हे अश्लाघ्य अश्लील विधानं हे छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातीमध्ये जर कोणी करत असेल तर त्याचा मी जाहीर निषेध करते. एका महिलेला पालकमंत्री पद मिळाल्यानंतर अशा पद्धतीच्या घोषणा आणि अशा पद्धतीची विधानं करणं हे अत्यंत चुकीचं आहे, त्याचा मी निषेध करते. आपल्या चार माणसाचं जरी कुटुंब असेल तर कोणताही निर्णय घेताना चार माणसांमध्ये निर्णय घेताना सुद्धा आपली चलबिचल होत असते किंवा अनेक वेळा आपल्याला ते निर्णय बदलावे लागतात, पण यामुळे आलबेल नाही असं म्हणता येणार नाही. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह जिथे यशस्वी केला आणि एक समतेचा संदेश महाराष्ट्रामध्ये दिला, त्या पवित्र भूमीमध्ये जिथे छत्रपती शिवरायांनी हिरकणीचा सन्मान केला, महिलांचा सन्मान केला, त्या पवित्र भूमीमध्ये खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचं आंदोलन झालं, ज्या पद्धतीने जाळपोळ करण्यात आली किंवा टायर जाळण्यात आले, हे अतिशय निषेधार्थ आहे. ज्या पद्धतीने मला एक व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे.
आणि एवढी माणसं कशाला?
ही भाषा, हे अश्लाघ्य अश्लील विधानं हे छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातीमध्ये जर कोणी करत असेल तर त्याचा मी जाहीर निषेध करते. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या पद्धतीने पालकमंत्र्यांची निवड केली, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी ऑर्डर काढल्यानंतर अशा पद्धतीने जरी कोणी आंदोलन करत असेल, जाळपोळ करत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. आदितीताई तटकरे या महिला व बाल विकास मंत्री म्हणून 2 वर्षामध्ये त्यांनी अतिशय प्रभावी काम केलं. 2.75 कोटी महिलांपर्यंत लाडकी बहीण योजना ज्यांच्या विभागाच्या माध्यमातून पोहोचली आणि खऱ्या अर्थानं महिला सबलीकरण सक्षमीकरण ज्या महिलेने केलं त्या महिलेंचा पालकमंत्रीपद देऊन सन्मान हा सन्माननीय मुख्यमंत्री महोदय व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केला. पण एका महिलेला पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर अशा पद्धतीच्या घोषणा आणि अशा पद्धतीची विधानं करणं हे अत्यंत चुकीचं आहे, त्याचा मी निषेध करते. आणि खरं तर मला खात्री वाटते महायुतीमध्ये महिलांचा सन्मान केला जातो. एका महिलेला पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर आणि ते आदितीताईंची लाडकी बहीण योजना यशस्वी झाल्यानंतर आदितीताईंना पालकमंत्री देऊन खऱ्या अर्थानं त्यांचा तो सन्मान होता आणि तो झालाच पाहिजे.
पण मला खात्री आणि विश्वास आहे, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे याबाबत अतिशय सकारात्मक निर्णय घेऊन आदितीताईंनाच त्यांनी केलेल्या कामाचा सन्मान करण्यासाठी पालकमंत्रीपद दिले.
एकनाथ शिंदेवरती दबाव.
काल शिबिरामध्ये काही नेत्यांनी अशी भूमिका मांडली की आपण राष्ट्रवादीने भाजप आणि इतर जे मित्र पक्ष आहेत म्हणजे शिवसेना यांच्यावरती अवलंबून न राहता आपण वाटचाल केली पाहिजे. तर तुम्ही तर राष्ट्रवादीमध्ये ज्येष्ठ नेता आहात, तुमची काय भूमिका आहे की भाजपवरती आता सध्या राष्ट्रवादी खरंच डिपेंड आहे का आणि पुढची वाटचाल कशी असावी?
महायुतीमध्ये आम्ही सर्वांनी लोकसभेची निवडणूक एकत्रित लढलो, विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा आम्ही सगळेजण एकत्रित सामोरं गेलो. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आता लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. प्रभाग, वॉर्ड, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीपर्यंत या निवडणुका जात असताना या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी त्यांचं मत व्यक्त करत असताना कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे या अनुषंगाने हे अशा पद्धतीची विधानं आणि त्यांचं मत मांडण्याचा अधिकार आहे. शेवटी कोणतंही शिबिर होत असताना ते कुटुंब असतं, ज्या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित राहतात, पक्ष हे कुटुंब म्हणून काम करत असतं आणि त्याच्यामुळे आपल्या भावना मोकळ्यापणाने जर व्यक्त केल्या आपल्या नेत्यांसमोर, पक्षश्रेष्ठीसमोर, तर तशा पद्धतीचं नियोजन येणाऱ्या ह्याच्यामध्ये करावं लागतं. पण शेवटी अशा पद्धतीने कोणताही निर्णय जर घ्यायचा असेल तर तिन्ही पक्ष एकत्रित बसून निर्णय घेतात. महाविकास आघाडीसारखा आमचा गोंधळ नाही. महायुती एकत्रित बसून चांगल्या पद्धतीने समन्वयाची भूमिका ठेवून निर्णय घेत असतात आणि कार्यकर्त्यांना तो अधिकार असतो, एक व्यासपीठ त्यासाठी दिलं असतं. शेवटी कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्याशिवाय नेत्यांना काम करताना चांगल्या पद्धतीचं काम करता येतं आणि म्हणून मला असं वाटतं कार्यकर्ते त्यांच्या भावना मांडत असतात.
काही महायुतीमध्ये सगळं काही आटलेलं आहे असं म्हणता येणार नाही, कारण अगदी मंत्रीपद वाटताना देखील दबावाचं राजकारण झालेलं पाहायला मिळालं. पालकमंत्रीच्या वेळेस देखील दोन जागांवरती जिल्ह्यांमध्ये जे आहे ती स्थगिती दिली गेली. एकनाथ शिंदे हा दबाव निर्माण करतायत का? त्यांच्या दबावामुळे हा कालचा निर्णय जो आहे तो मुख्यमंत्र्यांना घ्यावा लागलाय का?
मी
यानंतर एक प्रश्न आहे, सुषमा अंधारे देखील म्हणतात की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दरवेळेस दबावाचं राजकारण करते एकनाथ शिंदे.
त्या काय म्हणतात त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, की त्यांचं वाक्य आहे त्याच्यावरती मी उत्तर द्यावं. आमच्या एक पदाची फार मोठी गरिमा आहे. यामध्ये मला असं वाटतं की ज्यावेळेस तीन पक्ष एकत्रितरित्या काम करत असतात आणि फार मोठ्या संख्येने आमदार एकत्रित आहेत, इतक्या मोठ्या संख्येने आजपर्यंत राजकारणाच्या इतिहासामध्ये मताधिक्य कोणत्याही पक्षाला, कोणत्याही म्हणजे महाविकास आघाडी असेल, युती असेल ना, कधीच इतकं मोठ्या प्रमाणातलं बहुमत मिळालं नव्हतं. हे बहुमत मिळाल्यानंतर सगळ्यांना एकत्रित विचारात घेऊन निर्णय घेणं हे साहजिकच तिन्ही पक्षांना करणं गरजेचं आहे. आपल्या चार माणसाचं जरी कुटुंब असेल तर कोणताही निर्णय घेताना चार माणसांमध्ये निर्णय घेताना सुद्धा आपली चलबिचल होत असते किंवा अनेक वेळा आपल्याला ते निर्णय बदलावे लागतात. पण यामुळे आलबेल नाही असं म्हणता येणार नाही.
अनेकांना एकत्र घेऊन चालत असताना सगळ्यांशी विचारविनिमय करणं, सगळ्यांची मतं जाणून घेणं आणि त्या पद्धतीने पुढे वाटचाल करणं ही महायुतीची भूमिका आहे आणि तशा पद्धतीने महायुती काम करते. आपण सगळेजण पाहतोय, काही निर्णय घेत असताना जरी उशीर झाला असेल तर निर्णय घेण्यात आलेले आहे. उशिरा निर्णय घेण्यासाठीचा जो त्याच्यामुळे उशिरा निर्णय घेतले गेले, यामध्ये खऱ्या अर्थानं प्रत्येकाशी चर्चा करणं, प्रत्येकाला सामावून घेणं, प्रत्येकाची मतं जाणून घेणं हा कालावधी जात असतो. केवळ मंत्रिपद देण्यासाठीच बैठका झालेल्या नाहीये, तर आपण पाहतोय कॅबिनेटच्या ज्या बैठका होतात किंवा राज्याच्या विकासासाठीच्या बैठका देखील होतात. केवळ त्याच एका कामासाठी चर्चा करणं हा उद्देश नाहीये, तर राज्याचं राजकारण पुढे घेऊन जात असताना राज्याच्या विकासासाठी एकत्रित सगळेजण काम करतात. त्याच्यामुळे या कामाबरोबरच त्या कामामध्ये सगळ्यांना विचार घेऊन पुढे जाण्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे, पण निर्णय झालेले.